या मॅडमला किती पैसे पाहिजे? त्या गोरगरिबाचं काम करत नाही. या मॅडमला किती पैसे पाहिजे? गोर मोठ्या मॅडमची बदली करत असताना सुद्धा सुट्टी दिवशी दुसरी येतो ऑफिसमध्ये काम करत बसती आणि फक्त इथं एजंटगिरी चालती आणि गोरगरिबाला त्रासाचा नाहक त्रास होतो ह्या ऑफिस पडून.
पैसे घ्या, काम करा. पैसे घ्या, काम करा.
मी अपंग आहे म्हणून सांगा.
स्वतः मी अपंग आहे. मला कमीत कमी 1.5 वर्ष झालं माझं एकतर नाव चूक केली, त्याच्यात एक वर्ष मला हेलपाटे मारायला लावले. आज 4 महिने झालं मी माझे उतार्यावर फेरफारचं नाव नोंद करण्यासाठी इथे येत आहे आणि मला फक्त हेलपाटे मारतात. हेलपाट्याशिवाय दुसरं काही काय इथं येत नाही उत्तर आणि फोन उचलत नाही. आज करतो, उद्या करतो, लाईट नाही, नेट नाही, सर्व्हर डाऊन, थम्स नाही. मॅडम मुंबईला, दिल्लीला, बार्शीला, सोलापूरला असं चाललेलं आहे. माझ्यावर फार अन्याय होतो आहे. मी स्वतः अपंग आहे. दिव्यांग मंत्रालय करून सुद्धा कुठल्याही ह्याच्यावर कारवाई होत नाही. शासनाने, मुख्यमंत्री कार्यालयाने त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि यांचं सर्वांचं निलंबन करावं अशी माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांनी आणि बच्चूभाऊ कडूंनी.
काय नेमकी अडचण काय तुमची सांगा, तुम्ही सांगा.
हे आमचे दिव्यांग बांधव आहेत भारत तळेकर. यांनी 4 महिने झाले यांना नोंदीला अर्ज दिलेला आहे. ह्यांना नोंदीसाठी अनेक वेळा हेलपाटे घातले, फोन उचलत नाही, पुण्याला असतात आणि ह्यांना आजारी असल्यामुळे ह्यांना त्रास होतो. ह्यांनी मला अनेक वेळा कॉल करून सांगितलं. इथं मी ऑफिसला अनेक वेळा आलो, मॅडमला सांगितलं, त्या अमोलला सांगितलं, पण कुठल्याही प्रकारची ह्या मॅडमने दखल घेतलेली नाही. आणि अशा ह्याच तक्रार नाही तर अनेक शेतकऱ्याच्या तक्रार मी अनेक वेळा फेसबुक माध्यमातून सुद्धा ह्या गोष्टी बोललेलो आहे, चाललेलो आहे. आणि फक्त ह्या इथं एजंटगिरीसाठी काम होत्या तर गोरगरीब शेतकऱ्याला फक्त हेल्पड घ्यावं लागतं. अनेक 3 वर्षापासून सुद्धा लोकांच्या मोजणी वगैरे, नोंदी वगैरे पेंडिंग ह्या ऑफिसला आहेत आणि ह्यांची खात्याअंतर्गत चौकशी, निलंबन होऊन खात्याअंतर्गत चौकशी व्हावी मोठे मॅडम आणि पाटील मॅडम.
नेमकी अडचण काय आहे तुमची?
माझी अडचण कंप्लीट मी 4 ते 5 महिने झालं हेलपाटे मारतोय. माझे का उतार्यावर नाव चेंज का नाव नोंद वडायचं आहे, परंतु आजपर्यंत आणखी झालेलं नाही. आता प्रत्येक महिन्याला, प्रत्येक आठवड्याला मी चक्कर मारली. प्रत्येक वेळेस फोन करतो, फोन उचलत नाहीत आणि कुठल्याही प्रकारचं नुसता हो म्हणतात आणि काम करत नाहीत. म्हणून मी आज हे त्यांना पैसे देण्यासाठी आलेलो आहे. त्यांनी ते पैसे पैसे दे दे घेऊन माझं काम करावं ही त्यांना विनंतीसाठी मी आलेलो आहे.
चल या.
हो, बोलते.
मी माझं काम का करत नाही? मी अपंग.
मी माझं किती वेळा येऊन गेलो.
काय काम आहे तुमचं? 2 मिनिटं बसा, बसा 2 मिनिटं, बसा 2 मिनिटं. तो तुमचा परवाचा विषय होता.
नाही नाही, भारत तळेकर नोंद झाला. आपण किती वेळा तुम्हाला दोन वेळा कॉल करून सांगितलं, त्यांनी तुम्हाला टेक्स्ट मेसेज केलेला आहे. त्यांनी अनेक वेळा तुम्हाला कॉल, तुम्ही कॉल उचलला आहे. अमोलला अनेक वेळा कॉल केला.
एक दरवाजा त्यांनी थांबा.
विचारायचं अमोल किती वेळ, 3 महिने झाले कॉल करतो.
2 मिनिटं बसा तुम्ही.
बसा बसा.
बसा 2 मिनिटं, बघू, 2 मिनिटं थांबा.
ठीक आहे, ठीक आहे.
अहो, मी किती वेळा आलो, तुम्ही CCTV बसवा इथं. मी किती वेळा ऑफिसला आलेलं कळलं तुम्हाला.
2च मिनिटं थांबा, मला प्रकरण.
नसेल तो मी CCTV बसवते. मी कोण किती वेळा तुम्हाला भेटायचं ते कळत.
2च मिनिटं थांबा.
अहो, माझं एवढं प्रॉब्लेम आहे, माझा हात सगळं प्रॉब्लेम आहे, पाय मला चालायला येत नाही, मला व्यवस्थित बसायला येत नाही.
त्रास कोण कोण घेते?
मोठे मॅडम, मोठे मॅडम तर इथं सुट्टी दिवशी एवढी काम करते, पुढे कसं मोठी करते.
किती वेळा येऊन गेलो, माझं कार्ड
मोठे मॅडम त्यांची चौकशी झाली, खात्यानंतर चौकशी झाली, पण इस्टेटची चौकशी झाली माझ्या मोठे मॅडम.
मी मॅडम तुम्हाला किती वेळा, मी अपंग आहे, माझ्याकडे कार्ड आहे, मी सरकारी माणूस आहे.
2 मिनिटं बसा.
बदली होऊन सुद्धा इथे येऊन कामं करतात ती. ते एजन्सी काम होत होते, सर्वसामान्य बरोबर होत नाही.
बसा बसा.
माझ्या मुला बोलू जरा.
नाही, माझ्या गरीबाचं तसं होत नसेल तर हे सगळं राहू द्या आणि माझं काम करू. कुणाला पाहिजे त्यांना द्या, पण मला काय माझे काम होत नाही म्हणून काय?
तुम्ही कसं शकता साहेब? तुम्हाला माहिती आहे विषय.
मॅडम, अनेक वेळा
किती असते सहनशीलता किती असते मॅडम? मी तुम्हाला 4 वेळा भेटून गेलो मॅडम. तुमच्याकडे CC footage असेल तर तुम्ही बोला.
माझं स्वतः
शब्द देता, लगेच करते मी काम, लगेच करते.
ऐका, जसं तुम्ही काम होतं,
तुम्ही बोलला, तुम्ही नाही म्हणत नाही, पण काम तर होत नाही.
होत नाही.
मॅडम, काय कशा पद्धतीचं काम आहे तुमच्या लक्षात आलंय का?
काय फेरफारचं काम आहे त्यांचं.
त्यांचं काम काय
2 मिनिटं मला फाईल तर चेक करू द्या की. सगळ्या फाईल काय पाठ नाहीत माझ्या.
बरं, चेक करू द्या, हा.
मला 2 मिनिट फाईल चेक करू द्या की, मी चेक करून सांगते तुम्हाला काय कशात नडलंय किंवा कशात राहिलंय सांगते की.
अमोल.
मुख्यमंत्र्यांनी दिव्यांग मंत्र्यांनी देऊन तर उपयोग नाही. दिव्यांग
अपंगाचीच काम होत नसेल मॅडम तर मग सर्वसाधारण काय?
नाही.
बरं, मी अपंग आहे, माझ्याकडे कार्ड आहे, मी काय असं ही नाही.
त्यांचं काय भारत तळेकरचं काय किती वेळा सांगितलं आतापर्यंत?
भारत तालुक्याचं काय ते दृष्टी त्यांनी दिलं करून.
मग ते नवीन दिलेलं मी फाईल, माझं फेरफाराचं नाव कुठे आहे चढलेलं?
अर्ज दिलेला.
अर्ज दिलेला.
हो,
कधी? अहो, 4 महिने झाले सर.
नाही, नाही, किती महिने झाले आम्ही सांगतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा.
हा, सगळं दिलेलं.
फक्त एक
ऑलरेडी सगळं दिलं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, विचार मॅडम.
एकच मिनिट फक्त. आता विषय तुम्ही समजून घ्या.
बोला साहेब, 2 मिनिटं मला विषय त्यांचा लक्षात आला.
विषय फक्त समजून घ्या आणि तो विषय किती दिवसात क्लिअर झाला?
त्याची चौकशी होऊ दे.
50,000 लाख लाख रुपये घेऊन मोजणी न करता लेआउट त्याच्यात आणि ज्याचं खरं ओरिजिनल चिन्ह म्हणतं काय त्याला मोजणी सुद्धा 6-6 महिने वर्ष अनेक वेळा बोललोय.
त्याची चौकशी होऊ दे मोठ्या मॅडमची. तुम्ही मॅडमला बोलला का? इथं येते.
माझ्या ज्यावेळी मॅडमच्या कानावर कळलं तेव्हा 8 महिन्यांनी
त्यांची बदली झाली मला ऑफिसात यायची काय कारण आहे इथं?
मॅडमने 8 महिने मोजणी करून दिली. मी लगेच माझं चलन भरायचा मॅडम मला निघालं, पण मोठे मॅडम जोपर्यंत प्रकरण होता तोपर्यंत निघाला असून नाही. मॅडम लगेच माझं चलन भरून माझी मोजणी लगेच करायला लावली ताबडतोब, पण अजून पण नकाशे मिळाला नाही.
2च मिनिटं तुम्हाला.
4 महिने झाले त्याला बी.
हा विषय
गोरगरिबाचं कसं काय अध्यक्ष? आपले काम उपयोग नाही ना, गोरगरिबाची कामं
त्यांनी धाडस करून इथं आले.
सगळ्या विषयांमध्ये महत्वाचा विषय असा आहे की आता फक्त एका माणसाचा विषय नाही.
हे असं-
ज्यावेळेस त्या माणसाचा एवढा गोंधळ झाला त्यावेळेस आपल्या काम होते.
आणि काय लोक
पण इतरांची कामं लवकर होत नाही, असे बरेचसे तक्रारी होते.
असं काही एक माणूस समोर आला म्हणून ह्याचा अर्थ असा नाही अनेक
जवळजवळ वरकरण्यातलीच 15 लोक तक्रार घेऊन येते इथं, 15 लोक.
काय विषय वर करण्याचा संपादनचा केला. माझी एक विनंती, तुम्ही 2 मिनिटं मोबाईल खाली ठेवले तर मी तुम्हाला सगळ्या विषयाचं प्रत्येकाचं स्पष्टीकरण देते. प्रकरणं जी होती आत्तापर्यंतची, त्याचा मी निपटारा व्यवस्थितपणे केलेला आहे. प्रलंबित त्याची तारखा बघून ही चार्ज घेतलेली आकडेवारी आणि आज रोजीची आकडेवारी ह्याच्यात बरीचशी संख्या कमी झालेली आहे. इथून पुढेही ज्यांची प्रलंबित कामं आहेत किंवा रेग्युलर जे आहेत ती नियमाप्रमाणे करण्याची आम्ही दक्षता घेत आहोत.
आणि लोकांचे बरेचसे लोक बाहेरच्या बाहेर निघून जातात, त्यांच्या तक्रारी
नाही, लोकांना कार्यालय प्रमुख म्हणून मी जेव्हा इथं ऑफिसमध्ये असते, मी कार्यालय सोडलेलं फक्त ऑफिसच्या कामासाठी सोडलेलं असतं. मी जेव्हा इथं असते तेव्हा मला सांगावं की माझं हे हे काम आहे, कुणाकडे आहे त्यांच्याकडं, त्याला मी जे सेक्शन क्लार्क आहे तोच काम करणार आहे. त्याच्याकडून नाही झालं तर मला पुढच्या वेळेस सांगावं की बाबा मी ह्याचं काम आहे, त्याचं काम करून घ्यायचं, आम्ही मार्गी लावतो.